वा
सीता व्यापे श्रीराम व्यापा सुख संतोष यर यरा.
व्यापक यर यरा. महाराज म्हणले सीतामाय परतवी सारखी आहे, सीतामाय परतवी सारखी आहे, मात्र तिला तारणारा तो राम आहे. हा महाराज म्हणले तसा तारणारा देवाशिवाय परती राहू शकते काय? कोणाच्या माथ्यावर आहे? शेषाच्या भगवंता खाली आहे, शेषाच्या माथ्यावर आहे, तारणारा देव आहे. हा तसा तर समजा करणारा तो ईश्वर आहे. सीता मायला हा अंगीकार करणारा फक्त देवच आहे. ती चंचल आहे. आधी सांगितलं महाराजांनी. कुठं कोणाच्या घरी अवताराला आली ती? पद्माक्ष राजाच्या घरी आली ती. प्रसन्न झाली पद्माक्ष राजाला. मला वाटतं म्हणजे ती मुलगीच व्हावं, ती मांडीवर बसावं, तिथं सुद्धा राहिली नाही. इतिहास मोठा आहे. म्हणून सीतेला सुद्धा असणारा तारक रामच आहे असं नाथरायाचं वर्णन आहे.
सीता गिरिया राम करता सीता भोगे राम भोगता सीता ज्ञान राम ज्ञाता एकात्मा ती प्रीती.
काय जसं ज्ञान असावं मात्र ज्ञानाला भोगता असणार, ज्ञानाला टिकवणार असणारा ज्ञानी असावं. ज्ञानी आहे मात्र गरीबी. हा मात्र ते ज्ञान टिकणार फक्त रामच आहे. हा सीतेसारखं रत्न जरीना करता तसं राम असणार राहण्याकरता रामच आहे. आधी सांगितलं सीता चंचल आहे, लक्ष्मी चंचल आहे, कुठं थांबत नाही.
सीता शर्कर राम गोडी सीता व्यवसाय राम जोडी एकात्मता त्यावडी नकळे पुडी श्रुती शास्त्रा.
सीता साखर आहे मात्र राम गोडी आहे. आता साखर आणि गोडी वेगळी करता येते का महाराज? हा जितकी सीता साखरेची आणि गोडीची एकात्मता आहे तितकी रामाची आणि सीतेची एकात्मता आहे. जशी गोडीला सोडून साखर राहत नाही, साखरेला सोडून गोडी राहत नाही, तसे रामाला सोडून सीता राहत नाही आणि सीतेला सोडून राम राहत नाही, अशी दोघाची एकात्मता आहे.
ये रे रावी न जाना न करीती उदक पान ये रे रावी न खाती पान प्रीती आनंद ये रे रा.
वा यर यरा एकूण एकाला सोडून कधी ते राहत नाहीत. महाराज वर्णन करतात बाबा, देवाला सोडून लक्ष्मी राहत नाही आणि लक्ष्मी शिवाय देव राहत नाहीत. येता वाळी दोघं विचार करून येतात, क्षीरसागरामधूनच येतात. राम अवतार असो, कृष्ण अवतार असो, कोणता बी अवतार असो, रामाला सीता संग असल्याशिवाय रामाच्या अवताराला असणारा त्या असणार पूर्णताच नाही. ती देवाची जी शक्ती आहे, ती देवाची माया आहे. मग रामाला सोडून ती कसे राहतात? इतकी दोघाची एकात्मता आहे आणि इतकी दोघं एकात्मतानं राहून सिनी भक्त राहते पायापाशी दुर्जनाशी संवारी, याच्याकरता दोघाचा अवतार आहे असं नाथरायाचं वर्णन आहे.
ये रे रावे गळे पण होऊन जगती अर्धक्षणा माझी दोघे जण नांदते पूर्ण पूर्णत्वे.
वा महाराज म्हणले दोघाला सोडून असणारे अर्धक्षणी वेगळे राहत नाही ते, हा, आणि असे दोघं आता कुठं नांदू लागले? अयोध्येमध्ये दशरथाच्या घरी. दशरथाचा लेक आणि सून होऊन आदिमाया आणि आदिपुरुष नांदू लागले असं नात्रायचं वर्णन आहे.
आयशी आयशी अनन्य गती श्रीराम भोगी सीता सती सीतेच्या निजात्म प्रीती श्रीराम मूर्ती उल्हास.
उल्हास, आता दोघाला उल्हास आहे, आनंदी प्रीती दोघा असणारी एकूण एकाचं सुख घेऊ लागले किंवा एकूण एकाला सुख देऊ लागले. हा, असं असणारे दोघांची एकात्मता आहे. म्हणून अशी देवाधिदेव राजा दशरथाच्या घरी असे दोघं नांदू लागले.
सीतेचा भावार्थ संपूर्ण देखून उल्हास रघुनंदन सीता भाव घरी गुण प्रीती चतुर्गुण श्रीरामी.
महाराज म्हणले सीता राहत असताना रामाचं मनोगत ओळखून राहू लागली. हा, बाईनं कसं राहावं हे नात्यानं आपल्याला सांगितले. नऊबाईनं नांदाय आल्यावर कोणाचं मन कसंही बघून नांदावं हे नात्याने आपल्याला सांगितलंय. सीता रामाचा भाव बघून वागत होती, तिचं मन बघून वागत होती. हा, आणि रामाची बी सीतेवर फिरती होती. हा, आणि उग एकूण एकावर दोघांची फिरती राहील कशी? हा, दोघांचं मनच एकूण एकावर नसल्यावर, दोघा उदास असल्यावर तिच्यामध्ये मजा आहे काय? हा, मग यालाच म्हणतात रामराज्य. दोघा असे एकात्मताना नांदू लागले. नाथाचं वर्णन नाही बोला.
सीता भाव धरी अधिकाधिका तव तव श्रीराम वसंडे सुखा कैसी अति प्रीती आलोलिका एकाएक अनन्य.
ए आनंदे देव भावाचा भूकेला. सीतामाईचा भावच तसा होता. भावासाठी देवाला आनंद होतोय. भाव नसल्यावर काय? मनी नाही भाव भक्ती वरी वरी वाव, मग दंबे करी भक्ती सोंगदाई जना. मात्र तिच्या अंतरामध्ये भावना रामाची होती. हा, आणि असा अधिक अधिक सीतेला रामाविषयी भाव निर्माण व्हायचा. आणि सीतेचा जसा जसा रामाविषयी भाव निर्माण झाला तसा तसा राम सीतेवर प्रेम करायचा. हा, असा देव असणारा देवाला काय आवडतंय? भाव. प्रेमाविन भजन, एवढं प्रेम होतं, एवढा भाव पाहिजे देवाला. आणि अशा भावानं सीतामाईचा भाव होता, म्हणून देव असणारे एकात्मतानं राहू लागले असं नाथाचं वर्णन आहे.
जैसी जासी श्रीराम भक्ती तैसी त्यावरी राम प्रीती बोलिले से बहुत ग्रंथी बीची किती अनुवादो.
वा, ग्रंथी. नाथ महाराज म्हणले जसा देवावर भाव आहे भाव तैसा देव. हा जसा भाव असन देव तसा. हा म्हणून आणला देवाचा जसा भाव आहे तसा देव. होय भक्ती केला जशी त्याची भक्ती तसा भाव. तुमची छोटी भक्ती देव दिसा, तुमची मोठी भक्ती तुम्हाला देव मोठा. हा जसं त्याचं मन असन तसं आहे. हा महाराज म्हणले नाथराय सांगू लागले रामावर तुमची जशी प्रीती आहे तशीच प्रीती रामाची तुमच्यावर. तुम्हाला देव किती आवडतो, मला परपंच किती आवडतो. हा हा देव आवडतो जास्त का परपंच आवडतो? तुम्हाला जितका आवडतो तितका देव तुमच्या इतका तितका देव. हा देवाचा असा असतो इशारे घेसी तैसा जेव्हा आधी घेतय मग देतय. तुमचा जसा भाव आहे तसा देव आहे. हा म्हणून असणारे नात्र्या सांगू लागले जसा भाव असेल तसा असणारा देव असतो. म्हणून असणारे नात्र्या सांगतात रामावर तुम्ही प्रेम करा, राम तुमच्यावर प्रेम केल्याशिवाय राहतच नाही. म्हणून सीतेचं रामावर इतकं प्रेम होतं. हा म्हणून राम बी सीतेवर प्रेम करत होते असं नाथाचं वर्णन आहे.
राजा रामचंद्र भगवान.
चंद्र भगवान की.